हा हो, जोडी आहे, जोडी आहे.
टीव्हीवर शूटिंग येणार आहे, पहा तिकडं.
हा, राजुडा किती नंबरला?
27.
27. बढिया जोडी दिसून राहिली. तुमचे दादा?
7 नंबर.
कोणतं गाव?
लेंडीटोला.
रेंडू टोला. दादा, शर्यत कसा होऊन राहिली? पट कसं होऊन राहिली? चांगली होऊन राहिली ना? बढिया. ते तर मला तिथं पण दिसले होते. कसं, बरोबर आहे की नाही? सब बढिया. दर्शक इथं बलमार आहेत. दादा, व्हॉलेंटियर तुम्ही?
ना ना बाबा ना.
मग काठी कशाला पकडल्या तुम्ही?
काठी बैल आले तर अंगावर त्याच्यासाठी.
मग मागे राहा ना तुम्ही.
असा हो का?
हो, मागे राहायला पाहिजे.
बरोबर आहे वार्निंग.
मागे राहा, मागे राहा. हा एक कातकार हो का?
कातकर, कातकर.
हो, कातकारजी. हा माझा मित्र. का दादा, शर्यत बरोबर होऊन राहिली का? बढिया. ए ताई, चणे खाऊन राहिली ताई. का नाव आहे ताई तुझे? नाव सांगा बेटा. अंजनी.
110 सोडणार, 110 सोडणार अभी.
हो, बताएंगे ना वो लोग. हॅलो दादा, कोण्या गावचे तुम्ही? कन्नाडगाव. मग कन्नाडगावला शर्यत झाली ना? का हो दादा, तुम्ही कोण्या गावचे दादाजी?
चिचेवाडा.
चिचेवाडा येथेच होते. हे लहान मुलं सुद्धा इथे बसलेले आहेत. काऊन भाऊ, तुम्ही कुठले? शंकरपट आवडते का? बोलता नाही येत? दादा, तुम्हाला शंकरपट आवडते? बढिया. नाही सांगावलं पाहिजे.
पब्लिकचे फोटो काढा.
पब्लिकचीच काढावं लागते. काऊन रे दादा, तू कातकार होशील का? हा?
आवडतं का पट रे?
हो म्हणना, पट.
पट आवडतं का नाही रे?
कातकार बनशील का तू?
तुम्ही दादा कुठले? तुम्ही कुठले? वडेगाव म्हणजे देवरीजवळ आहे का? मी नाही पाहिलं त्याच्यामुळे विचार. तुम्ही भाऊ कुठले? हां, दल्ली छत्तीसगड. इकडे इकडे पण आहे का? नाही, मला माहीत नाही होतं, त्याच्यामुळे विचारलं. हे दर्शक पट बघायला आलेले.
आमचा बाला तिथं बसला आहे आमचा बाला.
दादाजी हाय करा, हाय करा. दादाजी पण आले आहेत तिकडे. दादाजी
पट बघा, पट बघायला.
चणे बूट खाऊन राहिले. शर्यत आवडते ना सगळ्यांना? पट आवडते की नाही? बोलत नाही तुम्ही का? आवडते म्हणून बोलायचा. दादा कसा, तुम्ही कुठले?
खजरी.
खजरी म्हणजे कोणत्या साईडला?
डोंगरगाव खजरी, सडक अर्जुनी तालुका, गोंदिया रोड.
अच्छा, सडक अर्जुनी किती तारखेला आहे पट?
5-6 आलाय.
5-6, 4, 5, 6, 3 दिवसाची. बढिया.
येऊ की आपण?
येऊ येऊ तिथं येऊ.
येऊ येऊ आपण तिथं येऊया.
तुम्ही दादा? नाही नाही, ते तिकडचे आपण. ओ मामा, हॅलो, रेडीकरांचा व्हिडिओ. ए रेडी
रेडी धानोरी.
एक ये तो कातकार हरे, तुम्ही कातकार व्हा. हाय करा मामा, हाय करा.
हे आमचं भाटो आहे, हे आपला भाटो आहे.
दादा, पट चांगले होत आहे की नाही? हा, नाही, यूट्यूबमध्येच टाकायचं आहे, त्याच्यामुळेच व्हिडिओ बनवत आहो.
सांगशील रे भाऊ आमच्या नाव रे.
हा
आमच्या जास्त नाही अंडरवेल आणि घामाच्या नाही ओल्या होत्या.
हो का?
कंट्रोल मध्ये पायासाठी साडी आल्या तर माणसाला अंडरवेल पाहिजे.
हो का? तुम्हाला पण पट आवडते का? हा. जोडी आहे तुमचे? हा हो, जोडी आहे, यांची जोडी आहे. इकडे महिला लोक बसलेले आहेत, महिला मंडळ पूर्ण. ताई, पट आवडते? आवडते ना? पट व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे? व्हायला पाहिजे ना. बढिया, चला आपण समोर जाऊ. ताई, पट आवडते? पहिलेपासून आवडते की आताच आवडते? हो. हे इथं काटे आहेत म्हणून मुले.
टीव्हीवर येणार आहे का शूटिंग?
टीव्हीवर शूटिंग येणार आहे, पहा तिकडं कॅमेऱ्यात.
पहा पहा, कॅमेरा कर पहा. मलेच खावा खाली पाहावं लागते.
शूटिंग करून राहिली पहा.
आजी, पट आवडते ना? मग हाय करा, असं हाय करा. कोणत्या गावचे तुम्ही? मरामजोब. मरामजोबवरून आले आहेत पट पाहायले. मरामजोबला पट नाही होत ना? नाही. तिथं मासूल कसं होते वाटतं. चिचेवाडा. हो, चला पाहू. मी माहिती खेळा. मी एक यूट्यूबर आहे, फक्त यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकतो मी. तुम्ही ताई कुठले? चिचेवाडा. तुम्ही इथलेच का? मग तुमच्या जोडी तर असालच इथं.
आहे ना, आहे.
आहे ना? जिंकली का? हो, बढिया, जिंकू द्या. मग बाकीच्या लोकांना का द्याल तो मग? बाकीच्या लोकांना जिंकायला द्यायला पाहिजे ना.
आता आहे ना, बाकीच्या लोकांना आहे ना.
हो का, हो का. तुम्ही कोणत्या गावाचे? चार भाटा. चार भाटा म्हणजे हा आपल्या जवळचा का? हो हो. मग तिकडे पट वगैरे होते की नाही? होते ना? बढिया, व्हायला पाहिजे. तुम्ही जी कुठले? कुठले बाई तुम्ही? चिचेवाडा इथलेच का? बढिया. <laughs> ते लहान मुलगी एक झाडात चढली आहे. तिला उतरवा, तिला उतरवा. टीव्हीवर नाही, यूट्यूबवर. तुम्ही कुठले? चिचेवाड्याचे. तुम्ही कोणा गावचे?
चिचेवाडा.
चिचेवाडा. पूर्ण चिचेवाडाचे दर्शक दिसून राहिले. तुम्ही दादा? लेंडी झोप म्हणजे तो आपला हो, तोच म्हणत होतो.
नाही, बाजार. आणि तुम्ही?
माहिती खेळ महाराष्ट्र वाला ककोडी जवळ का?
पहिले ह्या पोराची फोटो निघले पाहिजे युट्यूबवर.
हो का? यायलाच पाहिजे ना.
तिकडं पाहिलं हार्दिक घसा.
अरे बापरे, हार्दिक माझ्याकडे पाहूनच नाही राहिला. हाय कर, हाय कर.
काय कर ना.
नाही, याला आवडत नसेल पट, नाही आवडत असेल याला.
हट म्हणते.
काहून दादा, तुम्ही कुठले? चिचेवाडा इथलेच का? जोडी आहे नाही का?
तुम्ही भाऊ? गोटाबोडी. गोटाबोडी कोणीकडे आहे?
बोरगावच्या बाजू.
हा आपला बोरगाव का? हो का? जोडी आहे तुमचा. झाली शर्यत? जिंकले? खूप खूप शुभेच्छा. हाय करताई. अरे, ये तो हमारे रेहड़ी वाले हैं. यूट्यूब वाले. चला, आता आपण इकडे समोर बघूया. तिकडे समोर जाऊन व्हिडिओ करूया. तिकडे अजून बसलेले आहेत लोक, त्यांना जाऊन विचारूया.